सियाना इधर भाजी भाजी घ्या भाजी.
<laughs>
मला माहिती नाही मला तोडता पण येईल का नाही, कारण की जेमतेम माझा हात पोचतोय.
It's
hi hello नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आत्ता संध्याकाळची वेळ आहे, मागे तुम्ही सनसेट बघत असाल, खूप मस्त सनसेट होतोय आज. पण आम्हाला बरेच दिवसांपासून करायचं होतं ते हार्वेस्टिंग, आणि माझा हाच प्रयत्न असतो की प्रत्येक वेळेस जेव्हा केव्हा आम्ही हार्वेस्टिंग करतो तर तुमच्याबरोबर नक्की शेअर करायचं, कारण की तुमच्यापैकी खूप जणांना हार्वेस्टिंगचे video बघून खूप आनंद मिळतो आणि मला खूप जण मेसेज लिहितात, कमेंट करतात की तुझे जेव्हा पण आम्ही हार्वेस्टिंगचे video बघतो मनातून एक असा खूप जास्त आनंद मिळतो. जेवढा आनंद तुला मिळतो त्या भाज्या स्वतः ग्रो केलेल्या तोडून, तेवढाच आनंद आम्हाला सुद्धा होतो. सो अशा कमेंट्स वाचल्या ना की खूप छान वाटतं. सो आजचं जे हार्वेस्टिंग आहे ते सियाना करणार आहे, मी फक्त सियानाला गाईड करणार आहे. तर स्टार्ट करायचं सियाना. आज ॲक्च्युली एक खूप जास्त सरप्रायझिंग एलिमेंट आहे, पण पहिल्यांदा आपण बॅकयार्डमधल्या ज्या भाज्या आहेत त्या हार्वेस्ट करून घेऊया. तुला पण दुसरी टोपली देते मी, ओके? तू हँडवॉश करून आला का? बर्ड.
Like
हा, सियाना is gonna harvest आणि मम्मा फक्त सांगणार आहे की काय काय हार्वेस्ट करायचं आणि कसं करायचं, राईट सीयू? पण त्याच्या आधी पटकन तुम्हाला सगळ्यांना आजचा जो सनसेट आहे तो दाखवते. इतका निसर्गरम्य असा सनसेट आहे, literally असं आपण एखाद्या पोस्टरमध्ये किंवा लॅपटॉपचं एखादं वॉलपेपर असतं ना तसं दिसतंय.
there's no they're gonna fall down. Let's all together.
तर बघा समोर, मी मी बास्केट पकडते, तू तोड, ओके?
Okay.
पहिल्यांदा काय तोडणार आहे?
I want to do the cherry tomatoes because there's a lot of red ones.
Okay.
Let me just grab these two. <laughs> Oh my goodness, there's so many red ones hiding back there. <laughs> Hee. I, my favorite one was that one with the cherries. Cherry little things. <laughs> Oh my goodness, there's two more back here. Whoa!
आज तुमची मस्त एंटरटेनमेंट होणार आहे, कारण की हार्वेस्टिंग सोबत तुम्हाला सियानाची बडबड बडबड पण ऐकायला मिळणार आहे.
<laughs>
आणि सियाना खूप जास्त टॉकेटिव्ह मुलगी आहे, म्हणजे तिला सतत बोलायला लागतं, गप्पा मारायला लागतात.
That's a lot. One back here.
सो आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण वेळ तुम्ही हे सगळं ऐकणार आहे, Live commentary full on.
Live commentary.
Uh, there's one back there.
Me help करू का थोडीशी?
Yeah, there's one way down there. We should pick.
Okay,
हा थोडा खराब झालाय, सो हे काइंड ऑफ नको खायला.
नकोस खायला. हा, नको खायला ते.
मला हे बघायला पाहिजे.
हा, तो फाईन आहे का सगळ्या side?
हे हे फाईन आहे. Biggest tomato hide biggest tomato hide केलं, सो बर्डनी नाही खायले.
नाही खाल्लं बर्डनी.
हो, बिगेस्ट टोमॅटो हाईड केलं.
तो लपून बसला होता टोमॅटो, त्यामुळे बर्डनी नाही खाल्ला.
Oh.
हो ना. इथे पण आहे.
Oh, हे फाईन आहे. I keep on doing that. So hey, hey, it's a small red tomato.
हा, आणि
<laughs> My favorite one is this because it has a pokey end.
आणि हा पण काढ रेडवाला.
This one?
नाही, तो नाही, तो रेडवाला.
Hey?
हा, इथे लागलेली आहे एक मोठी ढबू मिरची, तर ती पण सियाना काढून घेते. काढ सियाना,
I don't know how to pull off the blue cheese. They're kind of hard. Can you help me, please? Oh, that's a hard. Oh, nice.
दाखव सगळ्यांना कशी आहे.
So big. I think we should remove this first.
हा, ते फ्लावर असतं, ते ड्राय होतं ना.
See? This is so big.
कसं आहे या
It reminds me of a tooth.
<laughs> घरी ग्रो केलंय सियाना.
I know, it reminds me of a tooth.
<laughs> तिला ते दातासारखं दिसत. ओके, आणि इकडच्या साईडला लागलेल्या आहेत थोड्याशा. हे बस यू, हे तोड.
Oh, ते jalapeno pepper आहे आणि मी तोडते.
किती लागल्यात ग?
Ah, this hard one. एक,
हा
दोन,
हा
the biggest one, तीन.
तीन लागल्यात ना, बस.
हो.
मग बाकीच्या आपण नंतर काढू, त्या बहुतेक छोट्या छोट्या आहेत.
Ah!
<laughs> तर आता काही भाज्या ज्या आहेत ना त्या बाहेर लागलेल्या आहेत फ्रंट यार्डमध्ये, आणि that's the surprise element. तर आता चला बाहेर पण जाऊया आणि तुम्हाला ते पण दाखव.
Yeah, I love those. Oh.
सनसेट काय दिसतोय.
सनसेट बघा ना, खूपच सुंदर दिसतोय Sunset.
I know.
आणि वरतून एक विमान पण चाललंय, हेलिकॉप्टर आहे का ते?
Yeah. It's the shape of an airplane. Airplanes are this long in the sky when you see them. It's as tiny as an ant.
तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या फ्रंट यार्डमध्ये, आणि फ्रंट यार्डमध्ये पण भाज्या लागलेल्या आहेत बऱ्यापैकी, तर त्या कट करून घेऊया.
I think there's something.
I think हे सियानाला नाही येणार कट करायला, येईल?
I
तर इथे लागलेली आहे मोठी जुकिनी, तर सियानाला ते नाही येणार काढायला, सो मी Help करते आता.
yeah. You do it?
हे बघ,
So it's so big. I know, but I'm gonna hold it.
तर अशी आहे जुकिनी मस्त.
That's a big one.
Yes, तर ही बघा जुकिनी, सियाना दाखवते.
Here, his sideward, but if you flip it, he clean it. So his zucchini is so good, eh?
तुला जुकिनी जुकिनीचं काय आवडतं खायला सांग सगळ्यांना.
आणि big आहे. Uh, my favorite part middle आहे, cause middle so good, tastes like most zucchini.
O, हो, तिला मिडल पार्ट आवडतो, म्हणजे सालं नाही आवडत झुकिनीचे.
Oh.
शौर्य ठेवतोय. Okay, good job.
आणि सरप्राइझिंग का?
अरे बापरे, पाणी पडले वाटतं आता इथं.
हो.
आणि मी तुम्हाला बोललेच होते की एक सरप्राईज एलिमेंट आहे, ते म्हणजे हे आहे काकड्यांचा वेल. आणि यावेळेस काकड्यांच्या वेलाला एवढ्या काकड्या लागलेल्या आहेत, भरपूर साऱ्या काकड्या लागलेल्या आहेत. तर इथे एक लागलेली आहे, त्यानंतर इथे मध्ये एक लागलेली आहे
आणि बिगेस्ट वन वरती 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 लाव लागली.
आणि सगळ्यात मोठी काकडी बघा इथे लागलेली आहे. तर ही काकडी मी तर म्हणेन अर्धा किलोची तरी असेल असं वाटतंय मला.
Look at it.
पण पहिल्यांदा ही सियाना ही काकडी तोडून घे.
Me last one करेल.
हम्म.
Or I last one करेल.
हा,
Ugh, this one's hard.
मी तोडू?
Yeah, you help me a little.
आणि त्याला ना काटे पण असतात ना थोडेसे.
It didn't hurt.
तर हे बघा, हा, तू दाखव सगळ्यांना, दाखव शौर्य, सगळ्यांना दाखव काकडी कशी आहे. आणि ठेव याच्यात.
I need, I need, yes. Oh.
हे दसियाना, तू बघ बास्केट पकड. ये शौर्य, आता जी आहे ती शौर्य तोडतोय.
Okay, she will.
काटे आहेत रे सोन्या त्याला.
Yeah, got there.
मी तोडू?
Yeah. Me told the last one. Me told the, me told the last one.
दोघांची बडबड.
Me.
तर ही थोडीशी छोटी आहे काकडी, बट ठीक आहे.
Yeah.
ही जरा मीडियम साईजची आहे. आणि आता जम्बो.
पण
<laughs>
आई करेल हे तू हेवी आपल्यासाठी.
हो,
हो, ते खाली ठेव बास्केट सियाना, म्हणजे तुला वजन नाही होणार.
आणि आता ही वाली.
आई तू करते.
आता मी सगळ्यात मोठी जी काकडी आहे ती जम्बो क्युकंबर लागलेली आहे ती कट करते.
That's so big.
जम्बोर.
मला माहिती नाही मला तोडता पण येईल का नाही, कारण की जेमतेम माझा हात पोचतोय.
It should be Dad.
मी तोडू का?
हा,
ओ, तोडली की.
No, Mommy got it.
तोडली.
Got it.
<laughs> सग दोघं पण दोघं पण one by one.
Let me hold. Let me hold. Let me hold. It's heavy.
It's very heavy.
Uh, whoa! That's heavy.
<laughs> हे बघा ना चेतन, तुम्हाला वाटतं का किती कि- अर्धा किलोची तरी असेलच?
आरामात अर्धा
It's
हो ना?
किलो असेल. हो.
it's even bigger than this one. It's heavier.
हो, जुकिनीपेक्षा पण मोठी निघाली आहे.
Yeah, it's even heavier. Not even a single store has a cucumber this big.
Sienna, basket नीट
चला वॉश
Oh.
पकड बाळा. ओके.
करूया आणि कट करून बघूया आतून कशी.
Yeah, that's. I'm gonna. Uh, let me hold it.
दोघांना पण एवढा आनंद होतो ना या भाज्या वगैरे तोडताना.
That's a lot. That's a big one.
त्यांना खूप या सगळ्या गोष्टी आवडतात, कारण की जेव्हापासून ते लहान म्हणजे अगदी एक दीड वर्षाचे असल्यापासून माझं किचन गार्डनचं हे सगळं चालूच आहे.
Oh.
किचन गार्डन मी दरवर्षी लावते, दरवर्षी नवीन काहीतरी शिकते आणि त्याच्या पुढच्या वर्षी ते इम्प्लिमेंट करते.
You need just hold one.
तर मागच्या वर्षी काकडीच्या वेलाला एवढ्या काकड्या आल्या नव्हत्या.
Let me hold this for you. It's less heavy without this basket.
so me थोडीशी जागा चेंज करून बघितली, थोडंसं त्याच्यावर रिसर्च केला आणि ह्या वर्षी ते सगळं इम्प्लिमेंट केल्यावरती एवढ्या छान काकड्या आल्यात.
Can you hold this? Can you hold this and this? That's Mom? What?
तर नेक्स्ट Time माझा प्रयत्न असेल की अजून अजून भाज्या लावायच्या, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या काकड्या मी ग्रो करेन.
Mom? That's
सो येस, सियाना बघा, लहान मुलांना असं बघून अम, आणि ते आमच्याकडनं हे सगळं शिकतात की भाज्या ग्रो करणं वगैरे, तर खूप छान वाटतं.
We got so many food. Food.
शौर्य, सगळे टोमॅटो सांडणार पिल्लू तू.
Potato. No.
खाऊन बघायचं तुला?
No. We have, first have to wash it.
Good job.
I'm very strong, so this is not heavy for my arm yet.
Okay, चला आतमध्ये जायचं.
Let me no, Mama, Mama, let me wash it first.
This is this is a heavy this is the heaviest dumbbell I can lift.
Let me wash the delicious food.
Oh yeah.
Siya,
तुम्हाला आमचं हार्वेस्टिंग कसं वाटलं?
छान वाटलं, खूप छान वाटलं.
तुझं फेवरेट व्हेजिटेबल काय आहे?
तू तुझं पहिले सांग, तुझं सांग, तुझं फेवरेट व्हेजिटेबल कुठलं आहे?
टोमॅटो. माझं फेवरेट व्हेजिटेबल क्युकंबर, पण तुझं फेवरेट जुकिनी और कुकंबर आहे.
या, माझं जुकिनी पण आहे आणि कुकुंबर पण आहे, टोमॅटो पण आहे.
मम्मा, कुठला फेवरेट तुझं आहे? बेल पेपर, टोमॅटो का है
हा,
मिरची.
का का मिरची का
Means
काकडी
का काकडी का zucchini?
का जुकिनी? Comment below,
Comment below.
it's too big, too big, too big.
Or cherry tomatoes. आमचं हार्वेस्टिंग तुम्हाला कसं वाटलं
हे कमेंट करून सांगा.
हे कमेंट करून सांगा. तुझं फेवरेट व्हेजिटेबल मला टेल कर.
तुझं फेवरेट ह्यातला व्हेजिटेबल कुठला आहे ते सुद्धा तुम्ही सियानाला कमेंट करून सांगू शकता. पण आजचा जो video आहे हार्वेस्टिंगचा, तो video आम्ही अ, छोटासा आणि छानसा इथेच संपवतो आहोत.
<laughs>
तर आजचा video तुम्हाला जर का आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची बाय.
Bye.
Siana, इधर भाजी भाजी घ्या, भाजी, ताजी ताजी भाजी.
<laughs> Can I actually do this?
No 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 no, पडणार.
<laughs>